नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपले स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप नाईन न्यूज. समाजकारण राजकारण करत असताना मी नेहमी राष्ट्रवादी पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले. सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठा करण्यासाठी घरावर तुळशीपत्र ठेवले, पायाला पाने बांधून नेहमी पक्षनिष्ठा ठेवली.
राष्ट्रवादी मोठी करण्यासाठी दिवसरात्र राबलो. शेवटी पालकमंत्री हसन मुश्रीफ व माजी आमदार के पी पाटील यांनी मला विधानसभा व बिद्री कारखान्याचे अध्यक्षपदाचा शब्द देत नेहमी फसवले. माझं राजकारण संपवण्याचं काम केले. त्यामुळेच राधानगरी भुदरगड तालुक्याच्या विकासासाठी आगामी विधानसभा लढवणार असल्याचे मत राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील यांनी व्यक्त केले. ते सोळांकूर येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना बोलत होते.
लक्ष्मीपुरी येथील युनियन बँक ऑफ इंडियाच्या शाखेत बनावट सोने गहाणवट देऊन कर्जाची उचल करून बँकेत अठ्ठावन्न लाख अठरा हजार तीनशे एकाहत्तर रुपयास गंडा घातल्याचे शुक्रवारी उघडकीस झाले. या प्रकरणी बँकेचा अधिकृत मूल्यांकनकार आणि कर्जदार असे एकूण तेवीस जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
यातील सागर अनिल कलघटगी, श्रावण विजय हळदणकर, गोपीनाथ बाळासाहेब शेडगे, ओंकार प्रकाश शिंदे, सुजल रवींद्र शिंदे, तुषार विजय जाधव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत.
इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलवलेल्या बैठकीत कोणताही तोडगा निघू शकला नाही. यासाठी मुख्यमंत्र्यांनी तज्ज्ञ समिती नियुक्ती केली असून या समितीचा एक महिन्यात अहवाल प्राप्त झाल्यानंतरच या योजनेवर निर्णय होणार आहे.
नदीकाठावरील अन्य बत्तीस गावांना पाणी देण्याचे नियोजन असल्याने त्यांचा विचार करून त्यानंतरच इचलकरंजीचा विचार केला जाईल असे ठाम मत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मांडले. दोन्हीकडील प्रतिनिधींनी आक्रमकपणे आपल्या भूमिका मांडल्या. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी संयुक्त समिती नेमली. या बैठकीकडे इचलकरंजी, कागल आणि शिरोळ तालुक्याचे लक्ष लागून राहिले होते. यावेळी कोल्हापूरचे खासदार धैर्यशील माने, संजय मंडलिक, आमदार प्रकाश आवाडे, सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार सुरेश हाळवणकर, प्रताप होगाडे आदींसह दोन्ही बाजूचे प्रतिनिधी, शासनाचे अधिकारी उपस्थित होते.
पंचगंगा नदी प्रदूषण मुक्त करा यासाठी रुकडी येथील सामाजिक कार्यकर्ते अमित कुमार भोसले यांच्या नेतृत्वाखाली युवकांनी रुकडी बंधारा येथील नदीत उतरून आंदोलन केले.
नदी प्रदूषण संदर्भात प्रदूषण नियंत्रण मंडळास वारंवार निवेदन व आंदोलन करूनही उपाययोजना करत नसल्याने निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनानंतर कार्यकर्त्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला.
रुकडी गावास पंचगंगा नदीतून पाणी पुरवठा होतो, पण गेली दहा दिवस पंचगंगा नदी अतिप्रदूषणे ग्रासली आहे. दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी येथील बांधाऱ्यात मृत माशांचा खच पडल्याने दुर्गंधीसह नदीस गटाराचे स्वरूप आले आहे. मृत माशांचे दुर्गंधी कमी होताच नदीत केंदाळ आल्याने नदी प्रदूषण होत आहे.
शेतकऱ्यांनी भगवा आता थेट अमेरिकेत फडकवला आहे. अर्थात हा भगवा डाळिंब आहे. राज्यातून पहिल्यांदाच अमेरिकेत डाळिंब निर्यात करण्यात आली आहे. या निमित्ताने शेतकऱ्यांना किमान पंचवीस ते पन्नास टक्के जादा दर मिळण्याची आशा आहे. नाशिक, फलटण, सांगोला परिसरातून चौदा टन डाळिंबे अर्थात चार हजार दोनशे अठ्ठावन्न बॉक्स जहाजातून अमेरिकेत पाठवण्यात आले.
भारत हा जगातील सर्वात मोठ्या डाळिंब उत्पादकांपैकी एक आहे आणि आता जगातील डाळिंब निर्यातीत आघाडीवर असलेल्या देशांपैकी एक होण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे. युरोपीय महासंघ, आखाती देश आणि आशियाई बाजारपेठांमध्ये वाढत असलेला भारत हा एक प्रमुख देश आहे. त्यातही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात डाळिंबांचे उत्पादन घेतले जाते. डाळिंबांची पहिली प्रायोगिक तत्वावरील व्यावसायिक खेप समुद्रमार्गे यशस्वीरित्या अमेरिकेला रवाना केली.
पुणे विभागात यावर्षी फेब्रुवारी महिन्यात विनातिकीट प्रवासी, अनियमित प्रवास आणि सामान बुक न करता तसेच जाणाऱ्यांकडून पुणे रेल्वे तब्बल एक पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांची कमाई झालेली आहे.
पुणे रेल्वे विभागात फेब्रुवारीमध्ये तिकीट तपासणी दरम्यान बावीस हजार एकशे ब्याऐंशी प्रवासी विनातिकीट प्रवास करताना आढळून आले. त्यांच्याकडून एक पॉईंट बहात्तर कोटी रुपयांचा दंड वसूल केला आहे. मध्य रेल्वेने आठ हजार तीनशे ब्याण्णव प्रवाशांना अनियमित प्रवासासाठी एकोणपन्नास पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा दंड ठोकावला आहे. याशिवाय सामान बुक न करता तसेच घेऊन जाणाऱ्या एकशे पासष्ट प्रवाशांकडून अठरा हजार दोनशे पन्नास रुपयांचा दंड वसूल केला आहे.
महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीने लाभार्थ्यांना गृह उपयोगी संचाचे वाटप करताना शुक्रवारी गोंधळ उडाला. पाचशे लाभार्थ्यांना बोलावले असताना जिल्ह्यातून पाच हजार लाभार्थी आल्याने रेटारेटी झाली.
महिला लाभार्थी दीड दोन तास उन्हात बसल्याने त्यातील एका महिलेला भोवळ आली, तर अनेकांचा जीव कासावीस झाला होता. कामगार कल्याण मंडळाच्या वतीने लाभार्थ्यांना संसारोपयोगी किटचे वाटप केले जात आहे. गुरुवारी त्यांचा प्रारंभ झाला आणि शुक्रवारपासून जिल्ह्यात चार ठिकाणी वाटप केंद्र सुरू करण्यात आली होती. मुस्कान लॉन येथे वाटप यंत्रणेने विविध संघटनांच्या पाचशे विद्यार्थ्यांना बोलावले होते, मात्र प्रत्यक्षात पाच हजार लाभार्थी आल्याने गोंधळ उडाला.
विनापरवाना बंदूक आणि जिवंत काडतुसे घेऊन दुचाकीवरून फिरणाऱ्या सागर दगडू नाईक आणि अभय रणजित पाटील या दोघांना पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले.
ही कारवाई शुक्रवारी एक मार्च रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास हेतथड्याची मळा येथे करण्यात आली. या कारवाईमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. वैभववाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक सुनील अवसमोल, पोलीस हवालदार एस डी कांबळे, कर्मचारी डी सी कानसे, जितेंद्र कोलते हे दुपारी भुईबावडा ते नेर्ले मार्गावर गस्तीवर होते. भुईबावड्यापासून काही अंतरावर त्यांना दोन युवक दुचाकीवर संशयास्पद दिसून आले.
राज्यात महिला आयोगाच्या अहवालानुसार राज्यातील सोळा ते बावीस वयोगटातील तब्बल पावणे दोन हजार मुली व महिला गायब असून त्या परदेशात मानवी तस्करी व अवैध कामात ओढल्या गेल्या आहेत. हे प्रकरण अतिशय धक्कादायक असून यातील सत्तावीस मुलींना महाराष्ट्रात परत आणण्यात आयोगाला यश आले आहे.
पालकांची सर्वाधिक जबाबदारी असून त्यांनी मुलांशी संवाद साधणे गरजेचे आहे, असे मत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी व्यक्त केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील आढावा बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या, कोविडनंतर मुली गायब होण्याचे प्रमाण वाढले असून मोबाईलमुळे अजाणत्या वयात वाढलेले प्रेमसंबंध आणि कुटुंबांची आर्थिक विवंचना ही महत्त्वाच्या दोन कारणे आहेत. अनेक मुली ओमान, मस्कत सारख्या प्रदेशात असून त्यांना महाराष्ट्रात आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.